तर मित्रांनो, घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर कलर्स मराठी वाहिनी घेऊन येत आहे एक नवी कोरी मालिका, आई तुळजाभवानी. या मालिकेची कथा अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीची महागाथा असणार आहे. अभिनेत्री पूजा काळे ही मुख्य भूमिकेत म्हणजेच आई तुळजाभवानीचं पात्र साकारणार आहे. या मालिकेचे प्रोमो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहेत आणि या प्रोमोजना प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद आहे. तसेच ही मालिका यशस्वी व्हावी म्हणून अभिनेत्री पूजा काळेने कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन घेतलं आणि या मालिकेच्या यशासाठी प्रार्थना केली. सध्या या मालिकेचं प्रमोशन जोरदार चालू असून Bigg Boss Marathi fame कीर्तनकार पुरुषोत्तम दादा पाटील यांनी आपल्या कीर्तनातून आई तुळजाभवानीचा महिमा प्रेक्षकांना सांगितला. कीर्तनात त्यांनी देवीचा उल्लेख करून स्त्रीचा आपल्या जीवनात किती महत्व आहे हे प्रेक्षकांना सांगितलं. तसेच ही महागाथा तीन ऑक्टोबर पासून बघण्याचा प्रेक्षकांना संदेश दिला. चला तर मग बघूया या कीर्तनाची एक छोटी झलक. तर ही मालिका बघण्यात तुम्ही उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जाताना Marathi Colour या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.